ते एक तिरप्या डोळ्यात ते छग्या त्याच्या एकट्यासाठी सगळं राज्य वेठीस धरलं तुम्ही. भांगार सगळ्या दुनियाचं ते डांगार एकट्यासाठीच एवढं मोठं राज्य वेठीस धरलं तुम्ही. सगळं राज्याचे राख रांगोळी व्हायची येळ आणली त्याच्यामुळं. भांगार ते सगळ्या दुनियाचं ते सगळ्या दुनियाची साडेसाती त्याचं ऐकून कशाला काडी लावता राज्याची? मला जर अंमलबजावणी असली तर माझ्याकडे यायचं सगळ्या सोयऱ्याची, आणि ती बी म्या दिलेली व्याख्या स्पष्ट सांगतो आता. म्या दिलेली व्याख्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मला लागते. हैदराबादचं गॅजेट घेतलेलं मला लागतंय. आंतरवालीसह महाराष्ट्रातले गुन्हे मागे घेत असले आणि एक वर्षाची मुदत शिंदे समितीला आणखीन द्यायची, तुम्ही लगातार काम करायचं. तर इकडे यायचं नाही, इकडे यायचं नाही, हे ध्यानात ठेवा सांगितलेले मुद्दे. आम्ही आणि आमचं राज्य आणि कोणचा अधिकारी आणि कोणचा मंत्री कुठं राहतो ते बघतो आता आम्ही. तुम्ही आमचंच वाटोळ करायला लागले ना, मग गोरगरिबाची पोरं काय चीज आहेत बघा. तुम्हाला माहीत लेकरूच पारखा करायचं ना, करा मग. तुम्हाला लय तुमच्याजवळ बंदुकीन गोळ्या असल्याची मस्ती आहे ना, बघा कशी उतरत यार. तर नुसती मजा बघा आता. तुम्ही फक्त 15-16 पर्यंत करू नका अंमलबजावणी, मग सांगतो तुम्हाला काय होतं. प्रक्रिया सुरू आहे म्हणता लाजा वाटलं पाहिजे राव तुम्हाला मध्यस्थी करणार तरी. काय नाही घ्यायचं आम्हाला माघार नाही काय
तर आम्ही निघतो थोडं औषधाला वगैरे तरी हो म्हणा.
ते आम्ही आमचं घेऊन येते रोगर पिऊ, तुम्हाला काय घेणं? तुम्हाला घेणं असतं तर आमचे इतके 5 महिने घातले असते तुम्ही. तुम्हाला साधं हैदराबादचं गॅजेट घेता येणार तुम्हाला, तुम्ही अधिसूचना काढली त्याचं घेता येणार. अधिवेशन तुम्ही 20-21 ला ठेवलं म्हणजे तुमच्यासारखं नालायक सरकार आहे का रे तुम्ही? जेव्हा इकडं कापाकापी सुरू होईल तेव्हा तुम्ही बोलते का 20-21 ला अधिवेशन असतं का 15 ठेवलं मरण का जगन का माणूस तो?
कळलं का नाही?
इतक्या नालायका तुमच्यासारख्या अवलादी पुढं फायदा तरी होत्या का जगात? एकटा चालायला निघालात तुम्ही जगमाऱ्यांना. 5 महिन्यापासून गुन्ह्याची प्रक्रिया सुरू आहे. तुमच्या लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला. एका रात्रीत तुम्ही राष्ट्रपती राजवटीत सत्ता आणली. तर मिरज मधल्या दंगलीतल्या एका रात्रीत तुम्ही गुन्हे मागे घेतले. अजित पवारचा एका फटक्यात मागे घेतला तुम्ही गुन्हा. त्या सगळ्याचा सुद्धा घेतला आता. आमचे गुन्हे घ्यायला तुम्हाला प्रक्रिया सुरू आहे म्हणता लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला. 5-5 महिने प्रक्रिया सुरू आहे.
31 जानेवारी 24 पर्यंत शासनाने अध्यादेश काढला ना गुन्हे मागे घेण्याचा, तिथपर्यंत राज्यातले आणि आंतरवाली.
त्याच्या मध्यस्थी करायची नीट करा, नाही नका करू. तिथे लोक मरायला लागले उपाशी तापाशी. ते GR cover काढतात 5 महिन्यापासून. ते असलं काही संयम असतो काही समाजाला बी, आम्हाला काही संयम आहे. 5-5 7-7 महिने दिले तुम्हाला. तुम्ही काय येड्यात करायला लागले का आमच्या मराठ्या जातीला? म्हणा 31 मार्च पोत हे केलं, 31 मार्च पोत, 31 मार्च त्याच्या बापाने केलं, 31 मार्च त्यांना कोण 31 मार्चपर्यंत त्याच्या बापाने केलं. 5 महिने काय इकडे काय काढीत होते का? कशाला गुन्हे केले रे खोटे ते आमच्या? परत सांगता प्रक्रिया सुरू आहे. मध्यस्थी करायची नीट करा, नाही मारून टाकते मराठी रस्त्यावर टाकून तुम्हाला. डबल रोल करू नका, जातीचा बी सरकारचा बी. ते शेवटी तुम्ही डबल रोल करू नका, जातीचा बी मराठ्याचा बी सरकारचा बी. आम्ही भरोसा ठेवला का? बोललो तसं करीत जा. मग घेतलं का दिवशी 2 दिवसात? मारता का माझ्या जातीला? तुमचे होईन फायदे 10-5 रुपये किंवा देते बढतं तुम्हाला नोकऱ्याला. मारता का आमचे लोक गोरगरिबाचे तुमच्या नोकऱ्या पाहिजे? तुमच्या होते संबंध मेंटेन. तुमचं उचलतं ना रच्ची फोन ते, पण आम्हाला देता काय सोळावर? हे नाही चालणार नाटकं. अंगात अन्न पाणी नाही तर आग व्हायला लागली आणि तुम्ही आता प्रक्रिया आहे आणि हे सरकार आणि तुम्ही बी प्रक्रिया असली प्रक्रिया असते रे. तुमच्या बापाची प्रक्रिया आली का मग? राष्ट्रपती पाठ राजवट उठा दिली तेव्हा.